नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. संगमनेर शहरामध्ये दिव्यांग सहाय्यक सेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं संगमनेर पंचायत समिती गेटच्या समोर घंटानाद आंदोलन करण्यात आलंय. यावेळी गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये म्हटलंय की सरसकट घरकुल योजना, उद्योगासाठी टपरी, झेरॉक्स मशीन, गिरण्या, ग्रामपंचायत स्तरावरती गाळे, सायकली, वॉकर अशा अनेक मागण्या यामधनं करण्यात आल्यात. यावेळी दिव्यांग सहाय्यक सेलचे जिल्हाध्यक्ष जालिंदर लहांगे या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर तालुक्यातील दिव्यांग नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी हजर होते. यावेळी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दिव्यांग सहाय्यक सेनेचे जिल्हाध्यक्ष जालिंदर लहामगे यांनी सी चोवीस तासशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
आज मान्य गट विकास अधिकारी पंचायत समिती संगमनेर या कार्यालयाच्या बाहेर शिवसेना दिव्यांग सहाय्य सेनेच्या वतीने घंटानाद आंदोलन आजपासून सुरू झालेलं आहे. या आंदोलनामध्ये संगमनेर तालुक्यातील खांबा असेल, गारगाव असेल, आश्वी असेल, गुलेवाडी असेल, अनेक सारोळे पठार असेल, जवळे बाळेश्वर असेल, निमगाव जाळी, अनेक भागातून सर्व दिव्यांग बांधव या आंदोलनात उपस्थित झालेले आहे. आणि आज हा आंदोलनाचं स्वरूप दिव्यांगांना सरसकट घर घरकुल मिळावं, उद्योगासाठी टपऱ्या ग्रामपंचायती हातीमध्ये टपऱ्या मिळाव्या, झेरॉक्स मशीन मिळावं, गिरण्या ग्रामपंचायत स्तरावर गाळे, सायकली, वाकर अशा अनेक आम्ही मागण्या केलेल्या आहेत. या मागण्या त्यांच्या कानापर्यंत पोहोचल्या आणि ते या ठिकाणी आले. परंतु असं लक्षात येतं का या अधिकाऱ्यांना दिव्यांगांबाबत कुठली आस्था नाही, परंतु परमेश्वराने आमच्यावर अन्याय केलेला आहे, परंतु अधिकारी सुद्धा या आमच्या दिव्यांग बांधवांना अन्यायच करत आहे.
अनेक योजना शासन निर्णय असताना सुद्धा खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं या अधिकाऱ्यांची हा पद्धत झालेली आहे. परंतु या अधिकाऱ्यांना मी असं आवाहन करीत आहे, जर आमच्या दिव्यांग बांधवांना आमच्या हक्काचं जर मिळालं नाही तर यांना आम्ही सळो की पळो केल्याशिवाय सोडणार नाही. आजच जे इथं दिव्यांग बांधव आलेले आहे, परंतु आम्ही आमचे दिव्यांग बांधव असे आहेत तर ते घराच्या बाहेर येऊ शकत नाही, काहींना चालता येत नाही, काही मूकबधीर आहे, काही मतिमंद आहे, अशा लोकांना इथपर्यंत येता येत नाही. नाहीतर जर सर्व जर आम्ही इथं जर आणले तर यांना पळूक सळो केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. आणि एक दिवस मी तेच करणार आहे, गावागावातून गाड्या भरून आणणार, सर्व दिव्यांगांची व्यथा यांना काय आहे ही दिसली पाहिजे. अशा मुजोर अधिकाऱ्यांना आम्ही कधी माफ करणार नाही. आणि घुलेवाडी गावामध्ये ज्या आमच्या दिव्यांग बांधवांना आरेवाच्या भाषेत शिवीगाळ झाली, जे काही मारायला धावून आले, बाया वर केल्या, अशा उपसरपंच आणि सदस्य यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि एकशे बहात्तर जे दिव्यांग आहे त्याबाबतचा विषय आमचे शाखा प्रमुख हे त्याचे त्याबद्दलचं उत्तर देणार आहे.
आपल्याला आज पंचायत समिती या ठिकाणी घंटानाद आंदोलन करत आहे, तर अ, आपल्याला बी डी ओ साहेबांनी काय उत्तर दिलेलं आहे?
त्यांनी जे उत्तर दिलं आहे का त्यांचं म्हणणं आहे का घरकुलाचा असा शासन निर्णय निघाला पाहिजे, ते का ग्राम स्तरावर असा निर्णय नाहीये. परंतु मी त्यांना सांगितलं का पाच टक्के निधी, पाच टक्के आरक्षण आहे अपंगांचं, त्या आरक्षणावर त्या दिव्यांगांना गाड्या देता येतात. शासन निर्णय असताना सुद्धा असे अधिकारी नागणे साहेबांनी आम्हाला जे उडवडीचं उत्तर दिलं त्याच्यात मी असमाधानी आहे.
मग आपण यापुढे काय आपलं आंदोलनाचं स्वरूप असणार आहे आणि अ, जे नागणे साहेबांनी जे आपल्याला उत्तर दिलं यावर आपलं काय प्रतिक्रिया असणार आहे?
याच्याबद्दल आम्ही जे कोणी या खात्याचे मंत्री आहे त्या मंत्र्याच्या दारापुढं आम्ही असं बोमाबोम आंदोलन करू आणि जो पण न्याय मिळत नाही तोपर्यंत तिथून पण उठणार नाही.
आज आपलं आंदोलनाचं काय स्वरूप असणार आहे? कुठपर्यंत, किती दिवस आपण इथं बसणार आहे का, काय आ- नियोजन आहे?
न्याय मिळेपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
मग आपण आज समाधानी आहात की नाही? जे नागणे साहेबांनी उत्तर दिलं मग त्यावर आपलं मग काय प्रतिक्रिया?
नाग नागणे साहेबांनी जे उत्तर दिलं आम्ही त्याच्यात असमाधानीच आहे, परंतु त्यांनी समाधानकारक उत्तर द्यायला पाहिजे नव्हतं आणि दिव्यांग आहे असं कुणी नाही का बुवा एखाद्या दिव्यांगाला जर दिलं तर त्याला कोणी फाशी देईल असं मला काही वाटत नाही.
पंचायत समिती संगमनेरच्या गेटजवळ शिवसेना अपंग सहाय्य सेनेचं आंदोलन चालू आहे. त्यातमध्ये मी प्रहारचा कार्यकर्ता म्हणून त्यांना पाठिंबा दिलेला आहे. तर त्यात आत्ता साहेब येऊन गेले, अधिकारी येऊन गेले, त्यांनी आम्हाला उत्तरं दिली, पण ते काय आमच्या मनाजोगी उत्तरं दिली नाही, ते आम्हाला पटलं नाही. पुढील काळात सुद्धा आम्ही बच्चू भाऊचा आधार घेऊन त्यांना पत्र देऊन चांगल्या पद्धतीने यांचे अं, पळताभुई अं, थोडी करू. आणि आमच्या बोटाई घाटामध्ये अं, मी आंबेदुमाला गावामध्ये एकाही अपंगाला अजून घरकुल मिळालेलं नाही आणि ते- त्यांच्या पुढे हा विषय मांडला असता त्यांनी कायदा दाखवला. मला वाटतं ह्या अधिकाऱ्यांनी जी आर निघतात ते वाचलेले वाटत नाही, तरी त्यांनी त्यांची जी आर वाचावा आणि आम्हाला न्याय द्यावा आणि आमच्या प्रत्येक अपंगाची चांगल्या प- पद्धतीने दखल घ्यावी. कारण स्थानिक पातळीवर सुद्धा ग्रामसेवक चांगले असतात, पण हे ग- सरपंच, उपसरपंच अधिक अ, कार्य कारभारी मंडळी जे बांडगुळ आहेत ना, हे ह्या अपंगांची हेळसांड करतात, ही थांबवायला पाहिजे आणि हे काम ह्या अधिकाऱ्यांचं आहे असं मी ठामपणे सांगतो आणि शॉर्टकट मध्ये आपला रामराम घेतो.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.